लोखंडा आणि खवया ठाणेकरांचे लक्ष लागून राहिलेला आठवा आंबा महोत्सव येत्या एक मे पासून सुरू होत आहे आमदार संजय केकर यांची संस्कार सेवा वय संस्था व आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हे आंबा महोत्सवाला महाराष्ट्र शासनाच्या कृषी पणन मंडळाने पुरस्कृत केले आहे एक बारा ते बारा मे ह्या कालावधीत ठाण्याच्या गावदेवी मैदानात शेतकरी ते ग्राहक अशी थेट विक्री व्यवस्था असणाऱ्या ह्या आंबा महोत्सवात कोकणातील अस्सल हापूस पायरी रत्ना केसर आंब्याबरोबरच आंबा फणस पोळी सरबते काजू मालवणी मसाले पापड अशा विविध दर्जेदार कोकणी उत्पन्नाचे पंचेचाळीस स्टॉल्स असणार आहेत हा केवळ बाजार नसून शेतकरी आणि ग्राहकांना दिलासा देणारी एक चळवळ आहे या महोत्सवात धान्याचे पाच स्टॉल तर महिला बचत गटाचे देखील असणार आहेत शेतकऱ्यांना हात देताना सर्वसामान्य ठाणेकरांनाही दर्जेदार हापूस आंबा विकत घेऊन त्याचा आस्वाद घेता यावा यासाठी चळवळ सुरू असल्याची माहिती संस्कार संस्थेचे अध्यक्ष व महोत्सवाचे आयोजक आमदार संजय केळकर यांनी पत्रकार परिषद दिली यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघातील आमदार निरंजन डावखरे भाजपा ठाणे शहर अध्यक्ष संजय वागुले माजी उपमहापौर अशोक भोई सुभाष काळे कोकण विकास प्रतिष्ठानचे सं राजेंद्र तावडे परिवहन सदस्य विकास पाटील ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे संतोष ताणुके विष्णू राणे उपस्थित होते कोकणातील एकूण एक लाख ऐंशी हजार हेक्टर जमिनीवर आंब्याची लागवड केली जाते दोन हजार बावीस साली कोकणातील आंब्याचे उत्पन्न उत्पादन तीन लाख वीस हजार मेट्रिक टन होते यातील दोनशे साठ कोटी रुपयांची आंब्याची विक्री मुंबई व भारतभर केली गेली आणि शंभर कोटी रुपयांचा आंबा निर्यात केला गेला दरवर्षी हे उत्पादन घटत जाऊन दोन हजार तेवीसमध्ये दोन लाख छप्पन्न हजार मेट्रिक टन आणि दोन हजार चोवीसमध्ये एक लाख अठ्ठावीस हजार मेट्रिक टन झाले असून एकशे सव्वीस कोटी रुपयांची आंबा विक्री देशभर केली गेली आणि चोपन्न कोटी रुपयांचा आंबा निर्यात केला गेला यावर्षी अवेळी पडलेला पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे फळगळ झाली व थिप्स रोग तुटुडा किटकांच्या प्रादुर्भावामुळे तीस टक्केच आंबा पीक हातात लागले आहे त्यामुळे मागील दहा वर्षापासून सातत्याने कोकणातील शेतकरी आर्थिक संकटात या साऱ्या परिस्थितीचा जाणकार ठाणेकर सहानुभूतीने विचार करेल व वाजवी दरातील दर्जेदार आंबा जास्तीत जास्त खरेदी करून कोकणातील शेतकऱ्यांना पाठबळ देईल असा विश्वास आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला दरम्यान पत्रकार पैशा सुरू होण्यापूर्वी पहलगम इथे मृत्यूमुखी पडलेल्या पर पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली दरवर्षी कोकण आंबा महोत्सव आयोजित केला जातो आणि ठाणेकर आणि आसपासचे नागरिक देखील त्याची वाट बघत असतात यावेळेला देखील एक मेला ही महोत्सव कम चळवळ शेवटी हा महोत्सव म्हणजे आंबा उत्पादक शेतकरी आणि ग्राहक यांचा मेळा आहे आणि त्यामुळे याही वर्षी एक मेला चार वाजता याचं उद्घाटन होणार आहे बारा दिवस हा आंबा महोत्सव सुरू राहणार आहे आंबा उत्पादक शेतकरी हे या ठिकाणी येतील याच्याबरोबरच जो आम्ही हा महोत्सव आहे तो पळन कृषी शासनाच्या सहाय्याने हा आम्ही घेतलेला आहे त्याचा अठरावं वर्ष आहे याच्याबरोबरच आम्ही पाच स्टॉल जे आहेत ते मिलेटचे पण ठेवलेले आहेत कारण की मिलेटचं महत्त्व हे अत्यंत लोकांमध्ये मोडलेलं आहे आणि त्याच्याकरता त्यांना या मिलेटचे आम्ही जे पाच स्टॉल ठेवले पाच स्टॉल जे आहेत ते या महिला बचत गटाला देखील आम्ही ठेवलेले आहेत मी दरवर्षी लोक आम्हाला प्रतिसाद देतात या चळवळीला कारण की ही शेवटी ग्राहक राजासाठी दर्जेदार आंबादेखील मिळाला पाहिजे आणि तो देखील थेट कुठलीही प्रक्रिया न करता पावडर न लावता केमिकल न ला वापरता थेट शेतकऱ्याच्या शेतातून या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि तो दर्जा आणि विश्वसनीयता असल्यामुळे या आंबा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा प्रतिसाद आजपर्यंत दिलेला आहे एक मेला याची सुरुवात आहे मी सगळं ग्राहकांना रहिवाशांना आवाहन करीन की आपण अवश्य अवश्य या चळवळीमध्ये सहभागी व्हा शेतकऱ्यांना ताकद द्या आणि आंबा उत्पादकांना देखील या माध्यमातून भरघोस अशा प्रकारे सहकार्य करा परिणाम होत असल्यामुळे दरवर्षी आंबा आंब्याची जी आवक आहे किंवा उत्पादन आहे ते कमी होताना आपल्याला बघायला मिळालेलं आहे याही वेळेला तीस टक्के आंबा उत्पादन झालेलं आहे आणि आंबा उत्पादक हा शेवटी खूप कठोर परिश्रम घेत असतो आणि त्याच्यामुळे तरी देखील कोकणातला हा आंबा उत्पादक अतिशय धैर्याने दिलाने ताकदीने परिश्रम घेऊन हा व्यवसाय जो आहे तो करत असतो आणि त्यामुळेच लोकांनी त्यांना प्रतिसाद देणं आवश्यक आहे